अक्कलकोट येथे जो हल्ला झाला त्याच्या संदर्भात इथे घेतो आहोत. हा अतिशय निंदनीय प्रकारे हल्ला झाला आणि तो दिसतो तेवढाच भाग नाही आहे. याच्या मागे खूप मोठं षडयंत्र, कट कारस्थान आहे आणि हे जाणीवपूर्वक ठरवून प्लॅनिंगनी केलेलं काम, षडयंत्र याच्या मागे काम करत आहे. मुख्य बाब अशी लक्षात येते की या सगळ्या प्रकरणाला शासन स्तरावर कुठेतरी पाठिंबा आणि बळ देण्यात येत आहे असं जाणवते. त्यामुळे ही एक गंभीर बाब महाराष्ट्राच्या समाजपटलावर घडलेली आहे आणि काही वर्षांपासून आपण बघतो आहोत की एक एक व्यक्ती, एक एक व्यक्ती ह्या मनुवादी संघटना, मनुवादी विचारधारा टार्गेट करत आहेत, त्याच्यावर द्वेष पसरवत आहेत. तर त्या द्वेषाला कुठेतरी आवर घालावा, त्या द्वेषाला पूर्णपणे थांबवावं अशा दृष्टीने संभाजी ब्रिगेड आता मैदानात उतरलेली आहे.
कुठल्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी किंवा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हमला केला असं वाटते तुम्हाला?
मला वाटते याच्यापेक्षा ते सगळ्यांना माहीत आहे, ते नोंदणी झालेलं आहे की भारतीय जनता युवा मोर्चाचा प्रदेश महासचिव दीपक काटे आणि त्याचे सहकारी, त्याच्यात काही परप्रांतीय लोक पण होते त्याच्या सहकाऱ्यांमध्ये, या लोकांनी अक्कलकोट सारख्या ठिकाणी आदरणीय प्रवीणदादा गायकवाड प्रदेशाध्यक्ष संभाजी यांच्यावर हल्ला केलेला आहे.
कोणकोणत्या कलमांतर्गत गुन्हे दाखल झाले त्यांच्यावरती?
त्यांच्यावर गुन्हे अजून कुठल्या कलमांवर झाले आहेत ते अजून खुलासा नाही झालेला आहे, पण ते सध्या अटकेत आहेत 4-5 लोक.
आणि कठोर कारवाई न झाल्यास संभाजी ब्रिगेडचं पुढील पाऊल काय राहणार आहे?
संभाजी ब्रिगेडचं प्रत्येक तालुक्या गावापर्यंत पोहोच आहे. आमचे सर्व कार्यकर्ते एक मताने, एकजुटीने सामाजिक, राजकीय आणि इतर मार्गाने, संवैधानिक मार्गाने याचा आपापल्या परीने प्रतिकार करेल. आमच्याकडे बरेच अधिव्याख्याता आहेत, वकील लोक आहेत, ते कायद्याच्या दृष्टीने सुद्धा याच्यावर अजून आम्हाला सूचना आणि गायडन्स देतील. त्याचप्रमाणे चळवळीतले ज्येष्ठ लोक आमच्यासोबत आहेत, वाकुडकर सरांसारखे लोक आहेत, प्रभाकर पावडे आहेत, आहा साळुंके सर आहेत. म्हणजे हे लोक सुद्धा या अशा कठीण परिस्थितीत आम्हाला योग्य मार्गदर्शन करतील की जिथे संभाजी ब्रिगेड ही अति संतुलित आणि संयमी संघटना आहे आणि जे काही करते ते विचारपूर्वक लोकहिताचं आपण काम करतो. आजपर्यंत जे काही काम संभाजी ब्रिगेडने केलं आहे ते कुठेही स्वार्थासाठी, वैयक्तिक फायद्यासाठी कधी केलेलं नाही आहे. लोकभावना आणि लोकहिताचा आदर करून आणि विचार करून सर्वांना न्याय मिळेल, सर्वांना दिलासा मिळेल असंच कृती आणि कारवाई संभाजी ब्रिगेडने केली. त्याच पद्धतीने पुढे पण आम्ही करू.
शासनाकडे काय मागणी आहे आता तुमची?
शासनाकडे आमची मागणी, पहिली तर मागणी ही आहे की हा झालेला हल्ला, याच्यातला जो आरोपी जे लोक आहेत त्यांना रासुका, UAPA, Unlawful Activities Prevention Act अशा कठोर कलमांमध्ये यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना त्वरित शिक्षा करावी. आणि हे गुन्हेगारच लोक आहेत, म्हणजे हे गुंडच लोक आहेत, म्हणजे प्रवृत्ती नाही, सर्टिफाईड गुंड लोक आहेत, त्यांची पार्श्वभूमी पण गुन्हेगारीचीच आहे. त्याच्यामुळे फार याच्यात वेळ घालवण्यात काही हे नाही आहे. त्याची कृती, व्हिडिओ आहेत त्याचे आणि अक्षरशः गाडीतून खेचून हे सगळं केलं आणि पहिल्या टप्प्यात तसं केलं आणि दुसऱ्या टप्प्यात तिथेच परत मग मागून पकडून मारण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. त्यात ते आमच्या बाकीच्या सहकाऱ्यांमुळे 3-4च लोक होते आणि हे 20-22 लोक होते, त्याच्यामुळे प्रवीणदादांचा जीव वाचला. पण ही त्यावेळेस काही पण होऊ शकत होतं अशी ती घटना होती. जीव म्हणजे त्यांनी ऍक्सिडेंट सारखं किंवा असं दाखवलं असतं, पण त्यांचा मनसुबे पूर्ण तयारीने होते ते लोक.